रत्न, बोधिसत्व, क्रांतीसूर्य, महामानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना कोटी कोटी विनम्र अभिवादन. जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. चला तर मग कसे आहात? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे the smiling queen Pranali. आणि हा जो व्हिडिओ आहे तो आहे तेरा एप्रिलचा रात्रीचा अकरा वाजता. आम्ही गेलो होतो अभिवादन करण्यासाठी आंबेडकर भवनमध्ये, ऐरोलीमध्ये. त्याचेच हे काही क्लिप्स आहेत. चला तर आपण बघूया. अनु इथे इथे अनुजी चालली आहे, पळा पळी माझ्या. चला. चलो चलो. हो का? तुम्ही पाहिलंच असेल आत्ताची आत्ता मागची क्लिप. त्यामध्ये आम्ही सगळ्यांनी आतमध्ये जाऊन वंदना घेतली. त्यानंतर बाहेर खूप सारे असे फटाक्यांची आतिषबाजी चालू होती. खूप छान छान बाहेर गाणी लागली होती आणि नाच वगैरे डान्स सगळ्यांचे चालू होते. मला कॉपीराईट येईल त्यामुळे मी जरा ते म्यूट करून ठेवले आहेत आणि माझा व्हॉइस ओव्हर देते. आणि खूप म्हणजे खूप छान वाटलं. इथे माझ्या नन नणंद आणि त्यांचे मिस्टर हाय करत होते आपल्या सगळ्यांना. तर त्यानंतर पुन्हा आम्ही आतमध्ये आलो आणि बाबासाहेबांचं जे गीत आहे ते सगळे गात होते, जो बाळा जो जो रे जो. त्याचं लिरिक्स मला आता आठवत नाही आहे एक्झॅक्टली. त्याचं एक गाणं सगळेजण म्हणत होते. खूप छान रात्रीसुद्धा आम्ही सगळ्यांनी एन्जॉय केलं. मेन म्हणजे माझ्या अन्वीने किरकिर नाही केली त्यावेळेस, शांतपणे सगळं छान म्हणजे चाललं होतं तिचं पण.
तुम्ही आत्ता पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये, आपण आधी आतमध्ये गेलो, त्यानंतर अभिवादन केलं बाबासाहेबांना. आम्ही सगळ्यांनीच, अन्वी, प्रावी, आई, मी, आम्ही सर्वांनी अभिवादन केलं. त्यानंतर वंदना झाली. वंदना झाल्यानंतर आम्ही छान असं गीत सगळेजण गात होतो आणि त्याच्या माझा आवाज जरा थोडासा <laughs> वेगळा येत होता म्हणून मी ते म्यूट केलं आणि व्हॉइस ओव्हर दिला आत्ता. आणि नंतर बाहेर येऊन आम्ही सगळ्यांनी, लहान जी मुलं होती त्यांनी केक कट केला. झाल्यानंतर सगळेजण म्हणजे केक घेण्यासाठी पुढे जात होते. तुम्हाला दिसतच असेल पुढच्या क्लिप्समध्ये तिकडे अन्वी आईंनी अन्वीला घेतलं होतं आणि तिचं चाललं म्हणजे इकडे जे आहे त्याला काय म्हणतात मला माहिती नाही, येलो कलरचं ते असं म्हणजे त्याचं ब्लास्ट ब्लास्ट नाही म्हणता येणार, पण त्याच्यातून अग्नी येणार होतं बाहेर. त्याच्यामुळे मी प्रावीला म्हटलं होतं, आईंना सांगत होते की तिला लांब उभे उभी करा, कारण मला थोडीशी भीती वाटत होती आणि माझ्याकडे प्रावी अन्वी होती. तर अशी खूप सारी मजा आली होती त्या दिवशी, म्हणजे रात्री बारा वाजता तेरा एप्रिलला. आणि इकडे त्यांचं चाललं होतं म्हणजे सेटिंग ती, ते काय म्हणतात मला तुम्हाला माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, त्याला काय म्हणतात ते कमेंट करून सांगा मला. आणि खूप म्हणजे खूप मजा आली होती. तुम्हाला दिस केक कट करून झाल्यानंतर छानसं सगळ्यांनी मोठमोठ्याने जय भीम जय भीमचा नारा देत होते सगळेजण. खूप म्हणजे खूप छान वाटत होतं. प्रावीचं एका साईडला <laughs> थोडंसं चाललं होतं किरकिर आणि इकडे अन्वीला म्हटलं हाय कर अणू, तर तिचं चाललं होतं हाय, माझ्या अन्वीकडून सर्वांना हाय. आणि त्यानंतर आम्ही थोडासा नाश्ता केला, तिकडे नाश्ता होता, पोहे पोहे वगैरे केले. आणि नंतर डान्स करण्यासाठी मी अन्वीला स्टेजवर उभं केलं होतं, पण तिचं काही ऐकत नव्हती. ती आपलं तिथेच बाहेरच म्हणजे ती स्टेजच्या बाहेर जायला पळत होत, इतकी पळत होती की तिला ब्रेकच लागत नव्हता, म्हणजे बाहेर म्हणजे पडेल अशी पडते की काय असं वाटत होतं. त्यामुळे तिला मी नंतर थोड्या वेळाने खाली घेतलं. तुम्हाला दिसत असेल किती सर्वजण एन्जॉय करत होते रात्री, खूप म्हणजे खूप सगळेजण एन्जॉय करत होते. आणि अन्वीला म्हटलं चल तू इथून आपण खाली उतरूया, तू नकोच, म्हणजे ती अक्षर ती थांबतच नव्हती, असे गोल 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 फिरणं तिचं चालू होतं अन्वीचं. आणि तिकडे पण लहान लहान मुलं तिच्या मागे फिरत होती. <laughs> या पुढच्या क्लिप्स आहेत त्यामध्ये अन्वी आणि प्रावीचा डान्स आहे. खूप म्हणजे खूप दोघींनी डान्स केला होता काल. चौदा एप्रिलला नाही जमलं त्या दिवशी, कारण खूप गर्दी असते रॅलीमध्ये, त्यामुळे त्यांना आम्ही आम्ही गाडीमध्येच बसून होतो, म्हणजे आई घेऊन बसल्या होत्या आम्ही. आणि त्यामुळे तेरा तारखेच्या रात्री बारा वाजता त्यांची खूप म्हणजे खूप धमाल दोघींची झाली होती. रात्री कधीच पटकन झोपल्या, म्हणजे दोन वाजले झोपायला त्यांना, पण सकाळी त्या अकरा वाजता झोपल्या, इतका त्या दमल्या होत्या. मध्ये अन्वीचं उठणं नाही की काही नाही आणि शांत त्या झोपली, इतकी दमली होती ती नाचून नाचून. खूप म्हणजे खूप दोघींनी डान्स केला. अक्षरशः एका व्यक्तीने त्या दोघींचे व्हिडिओ पण काढले. मला वाटतं ते पण यूट्यूबवर असावेत, मी नाव नाही विचारलं त्यांच्या चॅनलचं, पण त्यांचे पण व्हिडिओ व्हिडिओ यूट्यूबला असतील असं मला वाटतंय. त्यांनी खूप वेळ प्रावी आणि अन्वीचे व्हिडिओ ते शूट करत होते. आणि इथे आम्ही सगळ्यांनी खूप धमाल केली. इथून पुढे आपण व्हिडिओ कंटिन्यू बघूया, चला. आणि इकडे ना अनुच्या हाताला, अनु ना पडली होती खाली, तर प्रावीचं चाललं होतं तिच्या हाताला बघण्याचं काम की काही अनुला लागलं आहे का कुठे, की ती बघत होती. इतकी मला इतकं छान वाटतं ना की प्रावी इतकी तिची म्हणजे समजुतीने तिची काळजी घेते. खूप म्हणजे खूप म्हणजे प्रावी समजदार आहे, खूप म्हणजे खूप समंजस आहे ती. म्हणजे क म्हणजे दोघी पण आहेत जशात तसे आहेत, पण कसं मोठी मोठी बहीण म्हणून ती खूप तिला प अन्वीला प्रोटेक्ट करते. खूप छान वाटतं ते बघून मला. खूप म्हणजे ती बघत होती तिच्या हाताला कुठे काय लागलं आहे का ते चेक करत होती ती, आणि तिला सोडतच नव्हती, तिचा हातच धरून तिने ठेवला होता. मग तिला म्हटलं मी, अगं सोड तिला, एकटीला एक तुम्ही दोघीजणी वेगवेगळा नाचा. तेव्हा कुठे ती थोड्या वेळाने जरा रेडी झाली नाचण्यासाठी. मग.
चला तर मग भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि हा हा व्हिडिओ तुम्हाला नक् आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि नेक्स्ट व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईल चौदा एप्रिलचा. मला जसा वेळ मिळेल तसा मी पटकन म्हणजे शूट करून शूट केलेला आहे, सॉरी, एडिट करून मी पोस्ट करण्याचा प्रयत्न करेन. तोवर हा व्हिडिओ पहा, नक्की मला कमेंट करून सांगा व्हिडिओ हा कसा वाटला. तोवर बाय बाय, काळजी घ्या स्वतःची आणि दुसऱ्यांची.